नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कण कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार. Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमात. आजचे VyaktiVishesh आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती व नामांकित शिक्षणतज्ज्ञ होते. तसेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन उपराष्ट्रपती देखील होते. त्यांचा कार्यकाळ इसवी सन एकोणीसशे बावन्न ते इसवी सन एकोणीसशे बासष्ट असा आहे. त्यांचा जन्म दक्षिण भारतात तिरुत्तनी या ठिकाणी झाला. हे गाव चेन्नई शहरापासून ईशान्येला चौसष्ट किलोमीटर अंतरावर आहे. राधाकृष्णन यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. ज्यांची विवेकबुद्धी त्यांच्या राजकारणावर कधीकधी मात करते असे राजकीय उदाहरण म्हणजे राधाकृष्णन हे होय. राजेंद्र प्रसाद हे सात्विक, सज्जन व चरित्रसंपन्न म्हणून प्रसिद्ध होते. प्रत्यक्षात ते अतिशय कसलेले मुत्सद्दी होते, पण सर्वपल्ली राधाकृष्णन यांची परिस्थिती याहून वेगळी होती. ते कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नव्हते. सत्याग्रह, तुरुंग या बाबी त्यांच्या जीवनात नव्हत्या. महात्मा गांधींशी त्यांचे संबंध होते. सर्वपल्ली राधाकृष्णन हे तत्त्वज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. जगभर त्यांचे तत्त्वज्ञान प्रसिद्ध होते. स्वातंत्र्योदयकाळी काँग्रेस पक्षाचे नेते राधाकृष्णन यांच्याकडे गेले. त्यांना संविधान सभेचे सदस्य होण्यासाठी त्यांनी पाचारण केले. त्यांना तत्त्वज्ञान मार्गदर्शनाची गरज होती. राजकारणात त्यांना रस नव्हता. विधानसभेत येण्यापूर्वी काही वर्षे ते प्राचार्य होते. नंतर बनारस विद्यापीठांचे ते कुलगुरू होते. प्रशासन त्यांनी यशस्वीपणे सांभाळले होते. पाश्चात्य जगाला भारतीय तत्त्वज्ञानाचा तात्विक परिचय करून देणारा भारतावरच्या ब्रिटिश सत्ताकाळातला महत्त्वाचा विचारवंत म्हणून राधाकृष्णन यांना ओळखले जाते. भारतीय तत्त्वज्ञानाचे भाष्यकार म्हणून ते ऑक्सफर्डमध्ये नावाजले गेले.
त्यांच्या कार्याचे महत्त्व जाणून ऑक्सफर्ड विद्यापीठाने त्यांच्या नावाने Radhakrishnan मेमोरियल बिक्वेस्ट हा पुरस्कार ठेवला आहे. Radhakrishnan यांच्या जीवनात तीन प्रमुख प्रश्न होते. पहिला असा की नीतिमान पण चिकित्सक व विज्ञानोन्मुख पण अध्यात्मप्रवण असा नवा माणूस कसा निर्माण करता येईल? या दृष्टीने शिक्षणाचा काही उपयोग होऊ शकेल का? दुसरा प्रश्न असा होता की प्राचीन भारतीय तत्त्वचिंतन सर्व जगाला आधुनिक भाषाशैलीत आधुनिक पद्धतीने कसे समजावून सांगता येईल? भारतीय तत्त्वचिंतनाचे वैभव जगाला नेमकेपणाने कसे सांगावे, कसे पटवून द्यावे? आणि तिसरा प्रश्न असा होता की मानवजातीचे भवितव्य घडवण्यासाठी सांस्कृतिक संचिताचा उपयोग किती? कुणाशीही ते याच तीन प्रश्नांच्या अनुरोधाने बोलत असे डॉक्टर Radhakrishnan यांच्याबद्दल नरहर कुरुंदकर लिहितात. डॉक्टर सर्वपल्लीराधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मद्रास प्रेसिडेन्सीमधील चित्तोर जिल्ह्यातील तिरुत्तणी या ठिकाणी झाला. मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून त्यांनी पदवीचे शिक्षण घेऊन त्याच कॉलेजमधून ते पदव्युत्तर झाले. डॉक्टर सर्वपल्लीराधाकृष्णन यांनी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुरुवातीस सहाय्यक प्राध्यापक आणि नंतर प्राध्यापक म्हणून अनुक्रमे मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेज आणि म्हैसूर विद्यापीठामध्ये एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे एकवीस दरम्यान काम केले. म्हैसूर विद्यापीठाने Radhakrishnan यांचा तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक गौरव केला. एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एकतीस या दरम्यान कोलकाता विद्यापीठाने त्यांना तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून नियुक्त केले. Radhakrishnan एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे छत्तीसमध्ये आंध्र विद्यापीठाचे कुलगुरू झाले. एकोणीसशे एकतीसमध्ये पंडित मदन मोहन मालवीयांच्या विनंतीवरून त्यांनी बनारस विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून सूत्रे हाती घेतले. ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत बनारस विद्यापीठाचे कुलगुरू राहिले. कोलकाता विद्यापीठ आणि बनारस विद्यापीठ या दोन्ही विद्यापीठात काम पाहत असताना डॉक्टर Radhakrishnan यांनी प्राध्यापका यांनी प्राध्यापक पदाचा त्याग केला नाही. कोलकाता विद्यापीठातील आठवडाभराचे अध्यापनाचे दिवस सांभाळून शनिवार आणि रविवार हे दोन दिवस ते बनारस विद्यापीठाचेही प्रशासकीय कारभार पाहत असत. ऑक्सफर्ड विद्यापीठात दर वर्षातून काही महिने अशा प्रकारे वीस वर्षे त्यांनी अध्यापनाचे कार्य केले. Radhakrishnan यांच्यासाठी ऑक्सफर्ड विद्यापीठात एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे बावन्न असे विद्यासन निर्माण केले.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शैक्षणिक कारकिर्दीमध्ये यश मिळवल्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. ते बारा मे एकोणीसशे बासष्ट पर्यंत उपराष्ट्रपती राहिले. भारताने एकोणीसशे चोपन्न साली त्यांना BharatRatna हा किताब देऊन त्यांचा गौरव केला. त्याचप्रमाणे ते स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती तेरा मे एकोणीसशे बासष्ट ते तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट या काळात होते. BharatRatna, माजी राष्ट्रपती आणि शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन म्हणून साजरा केली जाते. शिक्षणाबद्दल डॉक्टर राधाकृष्णन यांना अतिशय जिव्हाळा होता. शिक्षण क्षेत्रात अधिकाधिक विकास घडून यावा यासाठी ते आयुष्यभर प्रयत्नशील होते. चांगल्या शिक्षकांचा सन्मान हा संस्कृतीचा, सत्याचा व ज्ञानाचा सन्मान आहे. समाज विकास सत्तेने होत नाही, यंत्राने होत नाही, तर तो आदर्श शिक्षकांमुळे होत असतो. शिक्षकांचे महत्त्व असाधारण आहे हे जाणल्याशिवाय आपली यांत्रिक व तांत्रिक प्रगती होणार नाही. ज्या देशामध्ये शिक्षकाला सर्वत्र मान व प्रतिष्ठा असते तेथील प्रज्ञावंत माणसे शिक्षण क्षेत्रातच अधिकाधिक आढळून येतात. असे देश सर्वांगीण प्रगती करू शकतात. समाजाला सुसंस्कृत करणारा शिक्षक हा देशाचा आधार आणि दिलासा आहे. त्यामुळे नागरिकांनी या पवित्र व्यवसायाचा सन्मान केलाच पाहिजे. एक कुलगुरू हा गुरुकुलाचा आद्य आचार्य असावयास हवा. ज्ञानाने, तापाने, चरित्राने तो सगळ्यांच्या अग्रस्थानी असावा. हे वाक्य कुलगुरू, प्राध्यापक आणि शिक्षक म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना पूर्णतः लागू होते. एक शिक्षक शिष्याला ज्ञान देताना परिपूर्ण असावा असे त्यांचे मत होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी अनेक विषयांचा अभ्यास केला होता. संस्कृत भाषेचा अभ्यास करून त्यांनी प्रस्थानत्रयी आणि समग्र भाष्यग्रंथ अभ्यासले. पश्चिमेकडचे तत्त्वज्ञानातील प्लेटो, प्लॉटिनस, कांट, ब्रॅडले यांच्यासारख्या तत्त्वज्ञानांच्या ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला. त्याचप्रमाणे इंग्रजी साहित्यातील Shakespeare, Coleridge, Browning, Walt Whitman इत्यादी साहित्यिकांच्या लेखनशैलीचा त्यांनी अभ्यास केला. तसेच गटे, डांटे, होमर यांसारख्या महाकवींची काव्यसृष्टी त्यांनी अनुभवली. त्यामुळे एक परिपूर्ण शिक्षक म्हणून संपूर्ण जगाने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा गौरव केला.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतः एक उत्तम शिक्षक असल्यामुळे त्या पेशाबद्दल वाटणारे प्रेम आणि त्यासाठी केलेले चाळीस वर्षांचे कार्य यांचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने पाच सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस शिक्षकदिन म्हणून साजरा करण्याचे जाहीर केले. एकोणीसशे बावन्नमध्ये ॲन अँथॉलॉजी, एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये the Bhagavad Gita, एकोणीसशे साठमध्ये the Brahmasutra the philosophy of spiritual life, तसेच the concept of man, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये the creative life, एकोणीसशे पन्नासमध्ये the Dhammapada, एकोणीसशे तेहतीसमध्ये East and West in Religion, एकोणीसशे पंचावन्नमध्ये East and West some Reflections first series and Bentley Memorial Lectures, तसेच एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये Eastern Religions and Western Thoughts, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये Education Politics and War a Collection of Addresses, एकोणीसशे बारामध्ये इसेन्शियल ऑफ सायकॉलॉजी, एकोणीसशे आठमध्ये The Ethics of Vedanta and Its Metaphysical Perceptions, एकोणीसशे एकसष्टमध्ये फेलोशिप ऑफ फेथ, एकोणीसशे छत्तीसमध्ये फ्रीडम अँड कल्चर, तसेच Gautam the Buddha, Great Indians, The Heart of Hindustan, The Hindu View of Life, एकोणीसशे बावन्नमध्ये History of Philosophy in Eastern and Western, एकोणीसशे बत्तीसमध्ये An Idealist View of Life, तसेच India and China, IndianPhilosophy, a Source Book in Indian Philosophy, Contemporary Indian Philosophy, Indian Religions, Is This Peace, Kalki or the Features of Civilization, Living with the Purpose, Mahatma Gandhi, On Nehru, Occasional Speeches, Occasional Speeches and Writings, The Philosophy of Rabindranath Tagore, Radhakrishnan the Reader and Anthology, Re Recovery of Faith, The Region of Religion in Contemporary Philosophy, Religion and Society, Religion in a Changing World, Religion in Transition, The Religion of the Spirit and World's Need, Fragments of Confessions, The Religion We Need, President Radhakrishnan Speech and Writings, Towards a New World, New Knowledge असे अनेक ग्रंथ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी लिहिले.
औद्योगिकदृष्ट्या पावसाळ्यात प्रसिद्धी आहे. जालना जिल्ह्यात बियाणे जिल्ह्यात साखर कारखाने संकरित बियाणे. hybrid seeds Mahip संकरित बियाणे बाजारपेठ व बियाणे प्रसिद्ध आहे. steel उद्योग, cement. छोटे भाग, पुतळी दरवाजे, उत्पादने. मोठे उत्पादन जास्त खेळणी, शेतीची अवजारे तयार करणे इत्यादी.
डॉक्टर राधाकृष्णन यांच्यावर एकोणीसशे बावन्न साली the philosophy of Sarvepalli Radhakrishnan हा ग्रंथ प्रकाशित झाला.
विविध.
हे होते आजचे व्यक्तिविशेष डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. ह्या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. यासाठी आमचा ईमेल I D आहे radio M P S C Guru S P at the rate Gmail dot com. मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.